लोढा मुंबईकरांच्या बोकांडी बसवायचा आहे, जयस्वाल बोकांडी बसवायचा आहे, कंबोज तिथं बोकांडी बसवायचा आहे, तो सोमय्या मानगुटीवर बसवायचा आहे. असे जे उत्तर भारतीय परप्रांतीय आहेत, शर्मा वर्मा, ही सगळी मंडळी हिंदी भाषा सक्तीची केली ना. उद्याचा मुंबईचा महापौर कोण होणार लिहून ठेवा. एखादा उत्तर भारतीय होणार, परप्रांतीय होणार. मराठी माणसांना तुम्ही बसा बोंबलत. त्याची दोन कारण आहेत. एक कारण आहे आमचे राज्यकर्ते बंडखोर आहेत, आमचे राज्यकर्ते राजकीय पक्षावाले गद्दार आहेत. त्यांना सवय मराठी माणसासोबत मतदारसंघात आपल्या नेत्यासोबत गद्दारी करतात, तर मग मराठी भाषेसोबत आणि मराठी भाषिकांसोबत गद्दारी करायला त्यांना काय अडचण आहे? बर ते भैये घ्यायचेत ना मुंबईत आपल्या मताच्या पोळी भाजून घेण्यासाठी ही जी धडपड सुरू आहे, हे जे आहेत ना बाहेरचे परप्रांतीय, महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व मुंबईत किंवा दिल्लीमध्ये मराठी माणसांनीच केलं पाहिजे ना. आमच्या इथं तसं नाही. आमच्या इथं हे सगळे राजस्थानी, गुजराती, मारवाडी आता भविष्यात प्रतिनिधित्व करतील. कोण आहे मुंबईतून खासदार दिल्लीला? एक हिंदी भाषिक नाव सांगा मला कोणाचं येते. उद्याचा महापौर मुंबईचा, उद्या उद्याचा महापौर पुण्याचा हा हिंदी भाषिक झाला तर वाईट वाटून घेऊ नका. त्यांचे लांगुल चालन सुरू आहे. मराठी माणूस एकत्र येतोय म्हणलं की ह्यांना बुडबुडे यायला सुरू झाले का? यांना राष्ट्रीय राजकारण करायचंय. माय मरो मोसी जगो मोसी. आता मावशी म्हणायची गरज राहिली ना, हिंदी आली ना आता. आणि मग हे सगळं तुमच्या मराठी माणसाला उद्ध्वस्त करण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग आहे का, याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे, म्हणून मी चर्चा करतोय. हिंदी भाषेचं वावडं नाही, इंग्रजी भाषा सुद्धा आली पाहिजे. आम्हाला कोणतीच भाषा येत नाही, आम्हाला प्रमाण भाषा मराठीत अजून नीट कळायला बोलायला येत नाही, तर बाकीचं काय घेऊन बसलाय? लगेच आम्हाला बाजूला काढलं जातं, तुझं हे चुकलंय, पण बांधवांनो, हीच ती वेळ आहे. राजकारण कोण करतंय, कुणाला कुठं मतं पडणार आहेत याच्याशी संतोष शिंदेला काहीच घेणं देणं नाही, मला अजिबात देणं घेणं नाही. पण राजकीय पक्षांची जी चाल आहे त्या मागच्या काही तीन संदर्भासाठी मी तुम्हाला पाठीमागे घेऊन जातो आणि तुमच्या लक्षात येईल की का मराठी भाषाच पाहिजे, हिंदी भाषेचं सक्तीकरण हे कुणाचं राजकारण होतंय या प्रमुख मुद्द्यावर. सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपलं सर्वांचं स्वागत. जमलंच तर तुम्हाला इच्छा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, परंतु सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला आठवत असेल, पहिला मुद्दा सांगतो. भाजपचे आत्ताचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब बिहारमध्ये एका जाहीर कार्यक्रमामध्ये बोलले होते. त्याला शाह साहेबांनी आणि मोदी साहेबांनी सुद्धा दुजोरा दिला होता, कारण त्यांची बैठकच झाली असेल. तो मुद्दा काय होता ते सांगतो. तो मुद्दा होता, प्रत्येक राज्यातील प्रादेशिक पक्ष जे आहेत ते संपले पाहिजेत, फक्त राष्ट्रीय पक्ष राहिले पाहिजेत. राष्ट्रीय पक्ष कोण आहे? एक तर काँग्रेस आणि दुसरी भाजप. ज्या नेत्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय, आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय, कार्यकर्त्यांना मोठं केलंय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पक्ष संघटन पोहोचवलंय, ते पक्ष संपून टाकायचे, नेते संपून टाकायचे, कार्यकर्ते संपून टाकायचे किंवा त्यांना आपल्या कळपात ओढायचं. एक जे पी नड्डांचं एक वाक्य महाराष्ट्रात पुढच्या सतरा दिवसात त्या ठिकाणी अंमलात आणलं गेलं. ते कारण कोणतं होतं माहितीये का तुम्हाला? आठवतंय का काय झालं असेल? महाराष्ट्रातला एका प्रादेशिक पक्षावर लगेच हल्ला झाला, शिवसेना फोडली. माझा दुसरा मुद्दा आहे, शिवसेना कुणी फोडली, कशासाठी फोडली? पहिल्या मी ज्या प्रश्नाची चर्चा केली तिथंच पहिला घाला चाळीस आमदार फोडून एकनाथ शिंदेंना भाजपनं पळवून नेलं सुरत मार्गे गुवाहाटीला. ते काय झालं काय नाही हे तुम्हाला माहिती आहे. मला काय सांगायचंय, ठाकरेंना हतबल केलं, शिवसैनिक हतबल झाला की महाराष्ट्रातली जी राजकीय पक्षांमध्ये आक्रमकता नावाचा एक पॉवर बूस्टर होता तो बरोबर लोप पावतो. विचार करा बर, का शिवसेना फोडली? शिवसेना हे मराठी भाषिक अस्मितेवरच राजकारण करत होती, करत आली किंवा ती टिकून आहे. खरंय की नाही?
म्हणजे संपवली का नाही त्यांनी शिवसेना? संपवली म्हणा. जे आता हतबलता आहे शिवसेनेत, हातपाय हलवतात शिवसैनिकांच्या जागेवर, स्वार्थी सगळे गेले ना निघून. स्वार्थासाठीच ते सगळ्या पक्षात असतात, स्वार्थी गाजर ते सगळीकडे फिरतात, त्यांना माझ्या भाषेत अंधभक्त म्हणतात. आणि अंधभक्त सुद्धा दोन चालीचे आहेत. एक भटाळलेला अंधभक्त जो मेंदू गहाण ठेवतो आणि जो स्वार्थी अंधभक्त जो खोबरं तिकडं चांगभलं करतो, त्याच्यातला तो प्रकार. दुसरा प्रादेशिक पक्ष कुठला फोडला? राष्ट्रवादी. ज्या शिंदे साहेबांनी चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले त्यांच्या सगळ्या लोकांनी अजित पवारांना टार्गेट केलं, ते निधी देत नाही, ते निधी देत नाही. आणि अजित पवारांनाच बाहेर फोडल्यानंतर फडणवीसांनी तेच मंत्रिपद दिलं आणि तेच घटनात्मक, ज्याला तशी काही घटनात्मक किंमत नाही परंतु ते मानाचं पद आहे जे उपमुख्यमंत्री पद, तिकडे अर्थमंत्री पद दिलं. ते चाळीस आमदार नंतर दादा पुढं जी जी र जी जी र जी जी करत बसले. फोडले की नाही प्रादेशिक पक्ष? आता राहिला कोणता अस्मितेवर बोलणारा? राज ठाकरेंना लोकसभेला बरोबर त्यांनी सोबत घेतलं. त्याच्या अगोदर राज ठाकरे आक्रमक होते मोदींच्या भाषणावर, नंतर ते सोबत गेले, बिनशर्त पाठिंबा दिला. काय राज ठाकरेंचं झालं तुम्हाला माहिती आहे. एक आमदार होता तो सुद्धा संपला. त्यांचे सुद्धा मराठी अस्मितेवर राजकारण होतं. त्यांना उद्धव ठाकरे जवळचे वाटले नव्हते, पण ते एकनाथ शिंदेच्या जवळ गेले. त्याची किंमत त्यांना मोजावी लागली. त्यांचं काय राजकारण असेल मला माहित नाही, पण तेच राज ठाकरे आणि तेच उद्धव ठाकरे आता मराठीसाठी एकत्र आले. ते काही राजकीय पक्षाचं आंदोलन नाहीये, मराठी भाषा टिकली पाहिजे म्हणून. मी जी भाषेच्या मुद्द्यावर तुम्हाला हा संदर्भ का दिला तुमच्या लक्षात यावं, हा संदर्भ यासाठी दिलाय, ती जी त्यांच्या डोक्यातली हिंदी होती ती प्रादेशिक भाषा संपवायची मराठी, आणि हिंदी तुमच्या बोकांडी मानगुटीवर आणून बसवायची. खरंय की खोटं आहे? दोन सव्वा दोन कोटीची मुंबई मतदारांची पन्नास साठ टक्के हिंदी भाषिक आहेत असं म्हणतात. म्हणजे एक सव्वा कोटी हिंदी भाषिक आहेत ऑन रेकॉर्ड मतदार. उद्याचा महापौर युपी बिहारीच होणार, लिहून घ्या. आणि तो फुल पैसे देऊन पैसे वाटून होणार, कारण अख्खी मुंबई आर्थिक राजधानी त्यांच्या हातात आहे.
म्हणजे प्रादेशिक पक्ष संपवले, नेते हतबल केले आणि हिंदीनं उडी मारली. उद्या पुढच्या दहा वर्षात महाराष्ट्राचं हिंदी भाषीकरण होईल आणि महाराष्ट्राची मातृभाषा, कामाची भाषा ही हिंदी होईल, बघा तुम्ही. म्हणून जो मोर्चा निघतोय मुंबईमध्ये सगळ्या विरोधी पक्षांचा, मराठी भाषा ही जगली पाहिजे आणि हिंदी भाषेच्या सक्तीकरणाला विरोध म्हणून तो थेट भाजपवर हल्ला आहे, हतबल झालेत सगळे. उद्या परत इलेक्शनला हे कोण कोणाच्या विरोधात असेल, सोबत असेल मला माहित नाही, अस्मितेसाठी तरी एक आहे. पण भैया उद्या एखादा परप्रांतीय मुंबईचा महापौर झालेला तुम्हाला चालणार आहे का, हेच माझं म्हणणं आहे. एखादा मराठा मराठी भाषिक हिंदू म्हणून त्याला महापौर करतील, पण परप्रांतीयांना बाकीचे सगळे टाळ्या वाजवतील, हे चालणार आहे का? याचा विचार, याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे, म्हणून मी चर्चा केली. सगळ्यांनी सगळं राजकारण बाजूला ठेवावं, पक्षीय संघटनेचे विचाराचे जोडे महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आहे. आता जर ना एकत्र आले परत हे हल्ले करतील आणि तसेही सत्ताधाऱ्यांकडे तळवे चाटायला आपल्या लोकांची कमी नाही, ते या विषयावर बोलू शकत नाही, त्यांच्यावर हिंमत पण नाही. आणि सगळ्या पक्षांकडे इतक्या अंधभक्तांच्या लाचारांच्या फौजा आहेत, सत्ताधाऱ्यांकडे जास्त आहे, कारण त्यांनी त्यांच्या जोड्यांना काय साखर आणि तूप लावून ठेवले, ते फक्त चाटतच बसतात. आणि याचा फायदा त्यांचे पक्षश्रेष्ठी आणि परप्रांतीय आयडिओलॉजीचे नेते घेतील, हे विसरू नका. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. मराठी माणसाचीच मुंबई आहे, महाराष्ट्र सुद्धा त्यांचा आहे. भूमिपुत्रांनाच प्राधान्य मिळालं पाहिजे सगळीकडे, यासाठीच हा व्हिडिओ. तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा. जय शिवराय.